असं इथं उठली का बस बसली मोबाईल घेऊन, उठली का बसली मोबाईल घेऊन. काय बाई असं तसं नवरा ड्युटीवर जाते का काही जाते त्याची इले पैसे फिकर नाही आहे. आई म्हणते तर मग राग येते इले. मोहिनी, ओ मोहिनी, मी ड्युटीवर चाललो म्हटलं.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
काय भीन जराशी पाहतही नाही वरतं वरतं तोंड करून नाही पाहत, मोबाईल मध्ये पाहिजे तर त्याच्यातच पाहिजे नाही सारखी. जाऊ दे, चाललं जातो मी पाहत बसून.
राजेशजी, ओ राजेशजी थांबा ना, थांबा हो, तुमच्यासोबत काम आहे मला.
काय म्हणतो, काय म्हणून राहिली तू सांग. असं ज्याच्या वेळेस मध्ये पटवत नको तू. काय ड्युटीवर चाललो मी.
हो ना, जाना ड्युटीवर जाता तर मी काय नाही म्हणून राहिली काय? मला पहिले पैसे द्या बरं, पैसे द्या मला, पैशाचं काम आहे.
पैसे कायले पाहिजे पैसे तुले? काय काम आहे आता पैशाचं? सगळंच काय घरात आणि सामान सुमान आणलं त्या दिवशी आपण गेलो होतो तर. मग आता कायचे पैसे पाहिजे तुले?
हा कायले पाहिजे पैसे, कायले पाहिजे असते? काही तर काम असेल ना मला, तुमच्यावर अधिकार नाही का? मला पैसे कोण देईल मग? मी तर ऑनलाईन सामान बोलावलाय, काही कपडे गिपडे बोलावले आहे, त्याच्यासाठी पाहिजे.
त्या डब्बा दिला का मला करून? हा ड्युटीवर चाललो तर जाय म्हणून राहिली, मोबाईल घेऊन बसून गेली सकाळीच. पण असं नाही तर याला बा ड्युटीवर जायला लागते तर डब्बा करून दिला पाहिजे का काही करून दिला पाहिजे? आहे का तुला जराशी फिकर? पैसे मागासाठी पटकन आली, पैसे द्या पैसे द्या. हा कायले पाहिजे पैसे तुला? पैसे आहे नाही माझ्याजवळ, पाच बस तू.
हो द्या ना हो राजेशजी, द्या ना पैसे द्या ना. आज येईन ना तो, तो येईन ना, मग काय देऊ त्याले, कुठून देऊ त्याला पैसे सांगा बरं? ऑर्डर घेऊन येईन ना आज, मी सामान बोलावलाय ना, द्या ना पैसे. एवढा मोठा पगार असून तुम्हाला पैसे नाही म्हणता, काय केलं तुम्ही एवढ्या पैशाचं? हा
किती पाहिजे होते, किती पैसे पाहिजे तुले?
मला 4-4 5,000 रुपये देऊन द्या. 5,000 रुपये पाहिजे, मग हे पुरी हे ऑर्डर येऊन जाते.
5,000? 5,000ची ऑर्डर बनवली त्या ऑनलाईन मध्ये. आता त्या दिवशी 20,000ची खरेदी केली ना त्या. अरे मोहिनी, थोडीशी खर्चावर काही हात ठेव ना. खर्चावर बचत करून जराशी, आपल्याला बचत नाही करायला लागत काय? आता सगळं एकत्र आहे म्हणून काही वाटून राहिलं तुले, आणि अलग झालं म्हणजे मग जाणवलं ना सगळं.
हा हा काही नाही होते माझा खर्च सगळा. काऊन 1 लाख रुपये पगार आहे ना तुम्हाला? 1 लाख रुपये पगार आहे, होत नाही काय? हा माझा खर्चही होते आणि सगळंच होते. माझ्यासाठी नाही तर कोणासाठी कमावून राहिले मग तुम्ही?
अगं पण मोहिनी, एका लाखात तुला खर्चच नाही आहे मला, फक्त बचतही करणं, इन्स्टॉलमेंट भरणं आहे म्हटलं गाडीची. हा घर खर्चही द्यायला लागते आणि बचतही करायला लागते काही. असं थोडी आहे का 1 लाख रुपये पगार का फक्त तुझ्यावर सोडू काय मी? मी चाललो, मला टाइम होऊन राहिला, त्या कपाटातले घेऊन घेतो 5,000 रुपये, जास्त घेतो नको. पैसे मी मोजून ठेवले आहे काय, लक्षात ठेवतो तू.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जा मग आता. हा माणूस निरा पैसा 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 करते, काय माहित काय करते पैशाचं? एवढा मोठा पगार आहे, काय करून एवढा मोठं पैशाचं? हा यायला पाहिजे ना घरात द्यायले, घरात द्यायला पाहिजे. बायकोला नाही म्हणते खर्च करायसाठी, आणि घरात पैसे मागितले का बरोबर काढून देते. मी मोहिनी आहे म्हटलं, मोहिनी मी काय हात आवडतो काय? मी बरोबर करतो म्हटलं. आता मस्त बचत होती माई. <laughs> आता तर मस्त बचत होते. 3,000चं पार्सल, 2,000 रुपये बचत. अशीच करत जाईन मी, मस्त बचत करतो, अलग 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 करून घेतो मस्त बचत. जिथे 1,000 रुपये लागले तिथे मागाचे 3,000 रुपये, 2,000 रुपये आपल्या अंदर, म्हणजे झाली आपली बचत. माझा मोबाईल मोबाईल मोबाईल, माझ्या मोबाईलचा रिचार्ज तर करायचा आहे मला, रिचार्ज संपत आला, नेट नाही चालून राहिलं, काही नाही, काही दिसत नाही. बाय बाय नाटकच करतो आता, येईल परीक्षा देतो परीक्षा देतो करून निघून जातो असेच दिवस निघता निघता जमलंच नाही, काय करेन मग? चालला काय रे बाबा ड्युटीवर?
हा बाई, चाललो ड्युटीवर.
अरे डब्बा गिब्बा रे, डब्बा नाही नेत काय? असंच जातं काय खाली हात?
आई खाऊन घेईन ना कॅन्टीनवर, तिकडेच खाऊन घेईन.
काय रे राजेश, कसा आहे रे तू? तिला जरासं मनत बोलत जा ना राजा. हा असा उपाशी तापाशी जातो पण तिला मनत नाही रे.
दोन पोळ्या टाकून द्यायच्या कामाची नाही ते, मग कोण्या कामाची? हा फक्त ते काय म्हणते ऑनलाईन का ऑनलाईन म्हणते बाबा, ते पार्सल फार्सल तेच बनवायच्या कामाची आहे का नाही? हा किती पार्सल येते रे आपल्या घरी, काय बोलावते ना काय नाही तर. ते बाबा काल म्हणे काय होय बाबा म्हणे, हे म्हणे येऊन राहिले म्हणे याच्यात म्हणे, दोघं जण आलते काल. हा 8 दिवस झाले कोण ना कोणी कोण ना कोणी चालूच आहे. एवढाला पैसा देतो काय रे दिले खर्चाले? आतापासून बचत नाही करत तर मग कधी करान बाबा?
काय बोलताय? पार्सल पार्सल येते म्हणता आपल्या घरी?
काऊन तुला माहित नाही काय? तुला माहितच नाही काय? फुकट येते का ते? पैसे द्यायला लागत असते का त्या लोकांना? कशात देतात का ते?
आई पण मला माहीतच नाही, तिने मला सांगितलं नाही काही का काही आलं का काही. आज घेतले बा तिने माझ्याकडून 5000 रुपये, काहीतरी बोलावलं म्हणे बा ऑनलाईनहून. मी काही जास्त लक्ष नाही दिलं, घेऊन गेलो म्हटलं त्याच्यातले बस निघून गेलो. मला टाइम राहिला होता तो.
कायची सांगते राजा तुले, ते कायची सांगते? अरे भल्ला बसलो राजा तिच्या बाबतीत. एक ही आहे वैशाली, एक ही आहे बाबा मोहिनी, मोहिनीच टाकून दिली ना जशी तुझ्यावर.
आई दादा वहिनी कधी येते हो? त्याले बोलावून घे ना आता, लय झाला ना राग. हा हिच्यासाठी त्या वहिनीला त्या किती हे केला हो. घे आता बोलावून घे दादा वहिनीले. आता सगळ्याच्या लक्षात आलं का कोण कसं आहे आणि काय नाही म्हणून. आता ते वहिनी गेली तेव्हापासून तुझ्यावर किती येऊन राहिलं कामाचं वजन. आणि ते कामवाली नाही आली काय? कामवाली येऊन नाही राहिली काय रेगुलर?
केलता त्या बाबानं केला होता फोन, त्याले विनोदला फोन केला होता, येऊन जाय म्हणे. झालं असेल म्हणे बाबा. आता साधं बोळं पोरग आहे बाबा माय, सून आहे साजरी आहे आता. हो म्हणे ते एवढं झालं राग बोलून गेले, येतो म्हणे बाबा म्हणे, येतो म्हणे, कधी येऊ म्हणे, उद्या या म्हणे. तर बस आज येच ते, आज दोघंही येते ते. आज घर कसं आनंदमय होऊन जाते पाहिजे तू. आज मी तर म्हणतो आज तू घरीच राहायला पाहिजे होता, पण जाय बाबा, आपापलं काम मोठं महत्वाचं असते. जाय थांब जरासा, डब्बा घेऊन जाय, उपाशी नको जाऊ. काय म्हणते बाट टाकतो मी, दोन पोळ्या टाकून देतो तुले. आणि थांब इथंच, बातच येतो घेऊन मी डब्बा. उपाशी जाऊ नको राजा, माय आहे ना तुम्ही, ते नाही करत तर नाही करत, पण माय आहे तोपर्यंत तू उपाशी नको जाऊ राजा.
आई राहू दे ना आता, आता कायच करत बसतो तू? हा तुझ्या मागे लय काम आहे ना, काहून कामवाली येऊन नाही राहिली का म्हटलं?
येते रे येते, तिचा लय हातभार होते मले, तिचा लय हातभार होते. हा येते ना बिचारी, लय करू लागते रे जराशी, अशी पोरी सारखी आहे मस्त ते कामवाली बी. हा पण तुझ्या बायको ना तिलाही खेळ आणला रे. हा एवढ्याला गठ्ठा टाकते कपडे नेऊन तिच्या अंगावर. सांग ते बाई इन तिला 3000 रुपये महिना देऊन राहिलो आपण, बोलत नाही बिचारी, तिला असं वाटते मावशी चांगली आहे तर ते काही बोलत नाही, आणि तिला कधी उलट सारखं बोलते. नाही आली म्हणजे मग कोण करेन रे काम? मी त्या बायकोला धुवायला लावतो कपडे, ते जर नाही आली तर पाय तू.
आई मी काय म्हणतो, ह्या महिन्याच्या पगारापासून मी तुझ्याजवळ पगार आणून देतो का? पगारच नाही भेटला म्हणून. आणि चांगली तंगी आणतो आता तिच्यावर, माहीतच पडते ते कशी बोलावते ऑनलाईन, कशी बोलावते काय. सगळे पैसे तू जमा करत जातो, घर खर्चाला करायला लागला तो घेऊन घ्यायचा आणि बाकीचे जमा करून घेत जातो.
नाही रे असं नको करू, असं करत जाय, बँकेत टाकून देत जाय. मग मला लागला घर खर्च कायले तर मागतोस मी, त्याची काही फिकर नको करू तू. तसे तू देतस ना मला 5000 रुपये महिन्याचे, झालं. काही तू देत, काही आपल्या वावरा शेताची येते मग, आणि राहिले तर तुमच्यासाठी राहते ना राजा. कोण काय करते सांग. फक्त आता कनी आपली बाई आली आहे ना, तर बाईसाठी एखादी साडी आणजो राजा, साजऱ्यातून तुला जशी वाटते तशी एखादी साडी आणजो. कसं आहे आता ते आपल्या इथं माहेर अशी नाही, तिच्यासाठी करा लागते राजा आपल्याला.
आई तसं काही नाही, तूच जाजून तूच घेऊन येजो, मला काही समजत नाही त्या साडी फाडीतलं. नाही तर वहिनी येऊ दे, वहिनीजवळ पैसे देजो, किती पाहिजे काय पाहिजे तूच भेजो आणि तूच आणायला लावजो, मला काही समजत नाही त्याच्यातलं. तू नाही तू ना वहिनी चालली जाजो दोघं जणी.
बरं तू थांब जरासा, मी भात डब्बा करून आणतो, बाकीच्या गोष्टी होत राहते मग.
हा ठीक आहे ठीक आहे, थांबतो मी इथं बाहेर थांबतो, ये तू घेऊन.
काय करून देऊ गड्या आता याले? दोन पोळ्या म्हटलं तर करी नाही, पण भाजी करायला लागली ना त्या दोन पोळी सोबत. जाऊ दे आता आलूचे पराठे देतो याला साजरे करून, डब्यात देतो, नाश्ता करशील तर नाश्ता करून घे म्हणून.
म्हणते छाया बाहेर काय म्हणते? हा तयारी चालू वाटते नाही, आंघोळ कुंकूळ झाली वाटते.
अरे दादा ये ना, ये बस. काही नाही रे, तेल लावायचंच आहे अजून. आता आईचं होईन तेव्हा लावा नाही. आता ते कामवाली बाई येते, ते काम करते घरातले, तर मग आई याला घेऊन बसते जराशी तेल लावाले. दादा ड्युटीवर नाही गेला असतो?
जातो ना बाई जातो ना, बस आता चाललोच होतो. आई म्हणे डब्बा घेऊन जाय म्हणे, आता डब्बा घेऊन जातो म्हटलं. मग आईचा डब्बा होईपर्यंत म्हटलं चल आता इले भेटून येतो जरासं खोलीतून, घरातल्या घरात राहून भेटणं नाही होत नाही बिन. ड्युटीहून आलो का बस थकून जाते माणूस, जेवलं का झोपून जाते, सकाळी ड्युटीवर जायची घरी राहते. आता म्हटलं चल थोडासा वेळ भेटला तर येतो म्हटलं माझ्या भाच्याला भेटून. आण आण दे त्याने, दे जरासा लाड करतो ना माझ्या भाषेचा.
अरे नाही दादा, आता नको घेऊ त्याले, ते काय म्हणते सू करून देते अंगावर तो. आता ते कपडे घातले चांगले इस्त्रीचे, तू चालला ड्युटीवर, ते कपडे खराब करून अजून ते वेळ घालवण. तू घरी जायचं का नाही तेव्हा घेऊ त्याले, मग अंग खराब केलं काय काही काय धुवून टाकता येते.
माय बिन काही सांगताच येत नाही, फक्त दिन माझ्या अंगावर सू करून नाही. हा तिकडे अजून बॉस म्हणून काय उभे म्हणून हे त्याच केला काय म्हणून याच्यात काही कार्यक्रम असा म्हणून म्हणे नाही.
राजेश घे रे बाबू, डब्बा घे रे, झाला रे, कुठे आहे तू?
काय हो बाई झाला आईचा डब्बा, बातच करते, कशी करते काय करते, काय जादू आहे आईजवळ, बात करते डब्बा. चल मग मी येतो ड्युटीहून, काय संध्याकाळी भेटू मग आपण.
असा आहे माझा भाऊ, मस्त आहे स्वभावाचा. पण आता काय करावं बाबा, हे बायको अशी भेटली त्याले तर काय करावं, डब्बाही करून देत नाही त्याले.
आई आई बाबा.
अरे मोठा दादा आला वाटते, दादा आणि वहिनी आले वाटते, दोघे जण आवाज येऊन राहिला त्याचा. जमलं बा आता, आता मोठा वहिनी आला ना, आता टेन्शनच नाही, आईले नाही मलाही नाही. चल रे बाबू आता तिकडे चल, मस्त मामा आला आता, मामा आला मामी आली, चल आता भेटू आपण त्याले. घाई आहे हो बाबा तुले, त्याला तेल लावायची, त्याचा अंग धुवून द्यायची, म्हणली घाई आहे, घेऊन आली त्याला बातच कपडे गिपडे काढून त्याचे. नाही बाई, मी त्याले तेल लावासाठी नाही आणलं काही, मला कधी मोठ्या दादासारखा आवाज आला म्हणून मी आली, मला लय खुशी झाली. मी म्हटलं दादा आला, म्हटलं दादा वहिनी, म्हणून आली होती मी. काना वाजून राहिली वाटतं ते. हो आज बरोबर, आज येणारच आहे ना तो, आज येतेच, अजून नाही आला बापा. हे याचा वय राजेशचा आवाज, आई चाललो म्हणे असं बोलला बापा तो. हा दादा वहिनी आले म्हणजे किती खुशी होईल आई. हो पण अजून कामवाली नाही आली ना, कामवाली आली पाहिजे बिचारी, काम किती पडले आहे हो माय. आई थोडंसं काही करू लागू का हो मी तुला हातभार? लय हुशार आहे, तर काम करायला आली काय तू? हा ते काम करायचं हे आहे का आता? करायचं असतं तुला करू दिलं असतं, पण आता नको करू बापा, काम आहे ना, ते कामवाली लावली आहे ना, येते ते. बरं जाय खोलीत, मी जराशी ते दोन चार भांडे घासून घेतो. काहून का ते कामवाली जर नाही आली तर कोण घासन माहिती भांडे, तसेच पडले राहील मग, बन बन भांडे पडले राहते, साजरे नाही दिसत ते, माशा लागते त्याले. आणि ते बाबा येईन आता त्याला जेवायला द्यायला लागल ना, त्यासाठी करायला लागते. मी बाद दोन चार भांडे घासतो, ते जर आली तर पाठवून देतो तिला तिकडे. असं आहे बाबा, सुना असून सासूले असे भांडे घासा लागते, अशी दशा.
काय सारं घरी बरोबर असून करावंच लागते बापा शेवटी काम. आपण म्हणतो पैसा असते तर काम नाही करा लागत, पण काम बैले करावंच लागते. बाईच्या याच्यावर काम आहेच बापा लिहिलं. आता काय करतं, भांडे तर घासाच लागल ना, आपल्याच घरचे भांडे. आता ते तर करतच नाही म्हणते एक काम सप्पा, मग नाही करत तर आपल्याला तर करणं आलंच बापा. आई, तुम्ही भांडे घासून राहिले काऊन बापा, काऊन अशी आली तुमच्यावर? मग वैशाली आली का हो तू? अमाय बाई, बरं झालं हो आली वैशाली. लय येऊन राहिलं हो बापा इथं, आता तुझी किंमत समजली हो वैशाली मला. ये. हा बाई आली ना, तुम्ही बोलावलं ना मला, तुम्ही बोलावल्यावर मी येईन नाही मग असं होईन काय? उठा तुम्ही तिथून, घासतो मी भांडे, उठा बरं. आई, हे वैशाली असल्यावर तुम्हाला काम करायची गरज नाही म्हटलं, बिलकुल काम करायची गरज नाही. जा घरात भांडे घासून घेतो मी. नाही हो, माझ्याच पापाचं प्रायश्चित हे करून राहिली मी. हा मॅच केलं ना, तुला हाकलून दिलं घरातून, त्यासोबत भांडण केलं बापा. हा तिला साजरं साजरं म्हणत गेली, पाय ना तिनं काय केलं आता, विचारून नाही राहिली, खोलीच्या बाहेर निघून नाही राहिली. तुम्हीच करा, तुम्हीच खा, तुम्हीच ठेवा, काही करा, कामं करा नका करू, कायच तिला घेणं देणं नाहीये, काहीच नाही. आणि तू होती तर किती साजरं होतं घर. बरं जाऊ द्या, नाही झाली ना गलती, होतच असते माणसाकडूनच होते चुका. बरं जाऊ द्या, जा बरं तुम्ही घरात, घासतो मी भांडे आता. मावशी काऊन तुम्ही भांडे घासायला बसल्या? दोघी सासू सुना भांडे घासायला बसल्या काय? आली वाटतं तुमची मोठी सून आहे ना? हो वा, रेणुका आली मी मोठी सून, हो मी मोठी सून काय अशी आला बरोबर सासूची कदर आली तिला तर भांडे घासायला बसली. बरं आता दोघी सासू सुना उठा तिथून, आली मी, द्या मी भांडे घासून घेतो आता. कपडे गिपडे काही असेल तर द्या टाकून, धुवून टाकतो. आज मला खुशी झाली तुमची सून आली तर. आज जेवढे काम असेल तेवढे सांगून द्या मला, करतो मी, एक घर कमी करून लागेल तर. असं आहे बापा, करत्या माणसाचं मोठं नाव निघत असते आणि करता माणूस घरात नसला ना तर गमत नसते घरातल्या लोकांना. असं आहे, आली माझी सून आता, आता मला कोण्या गोष्टीचं टेन्शन नाही आहे, सगळे घरात खुशच खुश झाले आता. तर सगळे वैशालीची आठवण येत जाय. आली बापा मग वैशाली. चला मग आता भेटू उद्याच्या भागात आपण. आता आमची कामवाली आली, आता करते बा ते काम.